नमस्कार, मी Sujata. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आता एक आठवड्यापेक्षाही जास्त काळ लोटलेला आहे. त्यामुळे पूर्ण आठवडाभर या अनुषंगाने अनेक न्यूज चॅनल्समध्ये वेगवेगळ्या लोकांच्या मुलाखती झालेल्या आहेत किंवा बातम्यांमध्ये वेगवेगळे व्हिडिओज समोर येत आहेत की ती घटना प्रत्यक्षात कशी घडली किंवा काय त्याचं अवलोकनसुद्धा अनेक न्यूज चॅनल्सने केलेलं आहे. प्रश्न नेहमी असा उभा राहतो की जे लोक या हल्ल्याला बळी पडले त्याच्याही पेक्षा मरणप्राय यातना आता भोगायच्या त्यांच्या पाठीमागे जे त्यांचे कुटुंबीय राहिले आहेत त्यांनी. आपण व्हिडिओ समोर बघताना, टी व्हीवर बघताना सुद्धा आपल्या जीवाचा थरकाप होतोय, तर ज्या लोकांनी प्रत्यक्षात ही घटना भोगली आहे त्यांचं तर काय होत असेल याचा तर आपण विचारच करू शकत नाही. पण मग या हल्ल्यात फक्त सव्वीसच लोक गेले असं आपण म्हणायचं का? सव्वीसच हे मी मुद्दामून एवढ्यासाठी म्हणते, किंवा एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासनं काश्मीर प्रश्न हा भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांच्या दृष्टीने अतिशय कळीचा मुद्दा राहिलेला आहे. त्यासाठी युद्ध झालेली आहेत, वेळोवेळी दहशतवादी हल्ले झालेले आहेत. याच्यात फक्त सव्वीस लोकांची अजून भर पडली, हे असं अजून किती दिवस चालणार आहे हा आजचा माझा सरकारला समोर प्रश्न आहे. कारण मुळात मुद्दा असा येतो की मी एक स्वतंत्र भारताची नागरिक म्हणून जेव्हा या देशात जन्माला येते तेव्हा या देशातल्या कुठल्याही कोपऱ्यात जाण्यापासनं मला कोणी रोखू शकत नाही. पण या देशातल्या कुठल्याही कोपऱ्यात मी तिथं जर का सुरक्षित नसीन तर याची जबाबदारी कोणाची आहे? आणि जर का प्रत्येक वेळी आपण आंतरराष्ट्रीय दबाव ह्या गोष्टीची चर्चा करत असू तर मला आजतागायत कळलं नाही आहे आंतरराष्ट्रीय दबावाला आपण का बळी पडतो आणि आंतरराष्ट्रीय दबाव हा फक्त आपल्यावरच का आहे, हा तर न उलगडलेलं कोडं आहे. मुळात म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस साली धर्माच्या आधारावर जर का भारत आणि पाकिस्तान हे दोन राष्ट्र निर्माण झाली तर त्यावेळेला जे सरकार होतं, पुढची कुठलीही आपल्या देशाचं दुर्भाग्य एवढंच आहे. आज आपण पाकिस्तान कसा दहशतवादाला खतपाणी घालतोय याच्यावर चर्चा करून चालणार नाही आहे, कारण ते जगजाहीर सत्य आहे, हे सगळ्यांना आता माहिती झाले. पण आपलंही कुठेतरी काहीतरी अक्षम्य चुका झालेल्या आहेत ज्या आपण कधी सुधारणार आहोत हे कधीच मला कळलेलं नाही आहे, कारण त्या चुका आपण कधी सुधारतच नाही आहे. फक्त आपण किती बळी गेले हे फक्त जर का मोजत बसणार असून त्यांना वेळच्या वेळेला दर वर्षाला श्रद्धांजली वाहून फक्त हा दहशतवादी हल्ला कसा झाला आणि तिथं कुणाचं कसं काय चुकलं आणि सगळा ब्लेम पाकिस्तानवर आपण टाकतो, ते टाकतो ते योग्यच आहे, पण पुढे काय याचं पूर्ण नायनाट होण्यासाठी आपण काय करणार आहोत हा आजचा मूळचा खरा प्रश्न आहे. म्हणून मी म्हणलं सव्वीसच लोक गेले का, अजून सत्तेचाळीस सालापासून तुम्ही मोजा.
जी युद्ध झाली त्याच्यात हजारो जवानांनी आपलं रक्त सांडलेलं आहे हो. मुळात सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वीस ऑक्टोबरला परत पाकिस्तान आपल्यावर हल्ला करतं काश्मीर या प्रश्नी, आणि त्याच्यानंतरसुद्धा परत त्यांनाच पंचावन्न कोटी आपण कसे द्यायला पाहिजेत याच्यासाठी आपल्याच देशाचे राष्ट्रपिता कसे आपल्याच सरकारवर दडपण आणू शकतात हे न उलगडलेलं कोडं आहे. म्हणजे नक्की भारताची परिस्थिती आत्ता काय आहे? सत्तेचाळीस सालापासनं आज दोन हजार पंचवीस आलं तरी आपण दहशतवादालाच तोंड देतोय, तरी आपण आंतरराष्ट्रीय दबावालाच बळी पडतोय. मग जेव्हा अमेरिकेने जपानवर अणुबॉम्ब टाकला तेव्हा का त्यांनी काय लोकांना विचारायला गेलं ते? त्यांच्यावर कुठला आंतरराष्ट्रीय दबाव आला? आजसुद्धा अमेरिका जेव्हा इराणवर हल्ला करते ते कोणाला विचारायला जातात? खुद्द अमेरिकेने दहशतवादाचं एक अतिशय उग्र रूप बघितलं आहे नाईन इलेव्हनच्या रूपाने. त्याचा जो मास्टर माइंड होता तो स्वतः पाकिस्तानमध्येच स्व सुरक्षित त्यांनी ठेवलेला होता. म्हणजे अमेरिकेच्याच पैशावर पाकिस्तान इतके वर्ष मस्तपणे गुजराण करते स्वतःची आणि त्यांच्याच विरोधातल्या दहशतवाद्याला स्वतःच्याच देशात संरक्षण देते. त्यांना आंतरराष्ट्रीय दबावाची काडीचीही तिथे भीती नाही आहे ना किंमत ते देतात. पण आपल्यावर दहशतवादी हल्ला झाला की आपण मात्र सगळ्या वीस देशांना उठसूट आपली भूमिका कशी योग्य आहे ते सांगत फिरत असतो का? प्रत्येक वेळेला आपणच आंतरराष्ट्रीय दबावाला का म्हणून बळी पडायचं? इस्रायलने आत्ता जे गाझापट्टीमध्ये केलंय किंवा रशिया युक्रेनमध्ये जे काय चाललेलं आहे ते कोणाला विचारून करत असतात? ते कधी भारताची परवानगी घ्यायला येतात का की मामा आम्ही असं काही करणार आहोत, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय? मग आपण आपली बाजू समजवायला आपण जातो का दुसऱ्यांच्याकडे? आपल्या देशातल्या नागरिकांची, आपल्या बळी पडलेल्या जवानांची आपल्या देशाला स्वतःला आधी किती किंमत आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणूनच आज दोन हजार पंचवीस आलं तरी जर का सव्वीस का विना जर का जनता, निरपराध जनता दहशतवादाला बळी पडत असेल तर याला जबाबदार कोण आहे? पंच्याहत्तर वर्षाचं आपलं जे गळचेपी धोरण आहे ना, हे एकमेव कारण आहे की आपण अजूनही हा दहशतवाद झेलतोय. या जागी इस्रायल असतं तर कधीच या प्रकरणाचा नायनाट करून टाकला असता हो. आजूबाजूचे आठ देश त्यांना टरकून आहेत. याला म्हणतात खरी अहिंसा. याला हिंसा नाही म्हणत, ही अहिंसाच आहे. आमच्यावर हल्ला केला तर आम्ही तुम्हाला जिवंतच सोडणार नाही, आम्ही स्वतःहून कदाचित करणार नाही. हीच अहिंसा असायला पाहिजे. पण आपण सतत आंतरराष्ट्रीय दबावाला बळून पडून आपले गाल का पुढे जगाच्या करत असतो, समोर करत असतो, हे आज तागत न उलगडणारं कोडं आहे.
प्रत्येक वेळी पॉडकास्टमध्ये, न्यूज चॅनल्समध्ये, मुलाखतीमध्ये आपण काय ऐकतो? पाकिस्तानपेक्षा आपण कसे वरचढ आहोत टेक्नॉलॉजीच्या बाबतीत, पैशांच्या बाबतीत, सेक्युरिटीच्या बाबतीत, या आपला एरिया किती आहे, त्यांचा एरिया किती आहे, आपल्याकडे किती लढाऊ विमान आहेत, त्यांच्याकडे किती आहेत. अरे पण नुसती ही गणितं मांडून तुम्ही करताय काय? एकोणीसशे पासष्टच्या युद्धात केवळ नेहरू संयुक्त राष्ट्रसंघात काश्मीर प्रश्न घेऊन गेल्यामुळे केवढी मोठी हानी आपली झाली याचा कधी कोणी विचार केलाय का? लाहोरपर्यंत आपल्या फौजा गेलेल्या असताना सुद्धा आपण जिंकत असताना बरोबर संयुक्त राष्ट्रसंघाने तिथं बरोबर त्यांची भूमिका बजावली आणि सीज फायर करून मोकळे झाले आणि जिथं आहात तिथं मागे जा. हे इस्रायलने ऐकलं असतं का? त्यांचाच आदेश त्यांच्या तोंडावर फाडून फेकून देण्याची हिंमत आहे इस्रायलमध्ये, पण ती आपल्या नेत्यांच्यात कधीच नव्हती आणि आत्ताही कदाचित नाही आहे. म्हणूनच आपण हे असं गळचेपी धोरणामुळे हे दहशतवाद्यांना झेलतोय आज पंच्याहत्तर वर्ष झाली तरी, आणि कदाचित यापुढे पण झेलत राहू. यासाठीच गरज आहे एक कडक धोरण अवलंबण्याची. इथं फक्त पाकिस्तानला दोष देऊन चालणार नाही आहोत, तो तर आपला शत्रूच आहे आणि ते तर उघड उघड म्हणतात की तुम्ही आमचे शत्रू आहोत. आपणच त्यांना कधी बस काय चालू करतोय, मित्र म्हणून त्यांच्या गळ्यात पडायला कशाला जातोय, काय गरज आहे? त्यांनी त्यांचं असली रूप कधीच्या काळीच दाखवलंय हो, दोन महिन्यानंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर. तरी पंच्याहत्तर वर्ष अजून तुम्हाला जर का त्याची योग्य ओळख पटत नसेल तर दोष त्यांचा आहे का आपला आहे? मुळात प्रश्न असा येतो की सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जेव्हा चीनने पहिल्यांदा आपल्यावर हल्ला केला एकोणीसशे बासष्ट साली, अहो स्वातंत्र्यानंतर इतक्या वर्षानंतर सुद्धा आपल्या सैन्याकडे लढायला गोळी दारुगोळा नव्हता, बंदुका नव्हत्या. हे जेव्हा आम्ही आत्ता हसबनीस, सुदर्शन हसबनीस यांची मुलाखतीत ऐकतो तेव्हा कपाळाला हात मारायची वेळ येते हो. हे काय नेते मिळाले आपल्याला? इथे काँग्रेस, भाजपा हे राजकारण कृपा करून आणू नका. देशाला एका कडक नेतृत्वाची गरज एवढ्यासाठी असते की आपल्या देशाकडे, आपल्या सीमा भागाकडे कोणीही डोळे वर काढून बघता कामा नये, यासाठी कणखर नेत्याची गरज असते. तिथे आपले ने समोर सैनिक जात आहेत आणि चीन लोकांच्याकडे तिथे म अत्याधुनिक सगळे शस्त्र आहेत आणि आपल्या जवानांच्याकडे लढायला बंदुकीच नाहीत. त्यांचा जीव काय फुकट आहे असं वाटतं तुम्हाला? दहशतवाद्यांना जेव्हा आपण पकडतो तेव्हा हातपाय तोडून का नाही ठेवत तुम्ही? हे पण आता सांगायला पाहिजे का? याला आंतरराष्ट्रीय दबावाची काय गरज आहे? हा आमच्या देशाचा कायदा आहे, विषय संपतो इथे.
पण त्याच दहशतवाद्याला सोडायला नंतर एखाद्या नेत्याच्या मुलीला किडनॅप केलं जातं. आठवतंय का डॉक्टर रुबीना? फार अगदी टी व्हीवर झळकत होतं त्यांची कशी सुटका झाली, सुटका झाली. अरे लोकांना आपल्या लाजच वाटत नाही की ज्या दहशतवाद्यांना पकडायला आपल्या जवानांनी रक्त सांडलेलं आहे त्यांना असंच आपण सोडून दिलंय. मग का नेते म्हणाले नाहीत की मी माझ्या मुलीला या देशासाठी बलिदान द्यायला तयार आहे, चला मी दहशतवाद्यांना नाही सोडणार, असं कुठला नेता म्हणलाय असता काही? कधीच म्हणणार नाही. मग त्या दहशतवाद्यांना हा चान्सच कशाला देताय? पकडला की त्याचे हातपाय तोडून, बरं हातपाय तोडल्याने तो काय मरणार नाहीये, त्याला ठेवून देत असाच. हे असल्या अपंग दहशतवाद्याला सोडायला कोण कशाला विमानाचं अपहरण करेल किंवा एखाद्या नेत्याच्या मुलीचं अपहरण करेल? पण ह्या सगळ्याच दृष्टिकोनात आपण इतके कमजोर पहिल्यापासून का आहोत हे कधीच कळलेलं नाहीये. म्हणून हा शेवटी आज हा व्हिडिओ करून मला हे मनात येणारे प्रश्न सरकारला समोर विचारावेसे वाटतायत. आत्तासुद्धा आपली भूमिका समजावून सांगायला वीस देशांमध्ये आपण फिरत असतो, काय गरज आहे? आंतरराष्ट्रीय दबाव दबाव म्हणजे किती आणि आपण किती वर्ष तो सहन करणार आहोत? अजूनही किती वर्ष तुम्ही ही घटना मोजणार आहात की इतके दहशतवादी हल्ले झाले आणि प्रत्येक ह्याच्यात किती जण गेले? अरे पण त्यांचे आप्तस्वकीय जे त्यांच्या मागे राहतात ते मरणप्राय यातना भोगतायत, त्यांची गणती कशात तुम्ही करता? जर जवानांनी आपलं रक्त सांडलेलं आहे तर हसत हसत आपण तिथं ताशकंद करार करून तो लाहोरचा जिंकलेला प्रदेश पाकिस्तानला देऊन टाकतो का? तर संयुक्त राष्ट्रसंघामध्ये पडला, मग त्या जवानांचं फुकटच रक्त वाया घालवलं हो तुम्ही. आणि त्याच ताशकंद कराराला लालबहादूर शास्त्री जाताना तिथेही त्यांची संशयास्पद हत्या होते आणि त्याच्यावरही आपल्या देशात कोणी काही प्रश्न विचारत नाही. अजब देश आहे आपला खरंच. म्हणूनच आज मला इथे पाकिस्तानला दोष द्यायचा नाहीये. आपण आपल्या चुका कधी सुधारणार आहोत हे आता महत्त्वाचं आहे. दहशतवादी हल्ले जेव्हा होतात ना तेव्हा स्थानिक लोक तिथले सुद्धा त्यांना मदत करत असतात. मग अगदी मुंबईच्या हल्ल्याला सुद्धा केलेली होती, यात वादच नाहीये. आता मध्यंतरी संजय राऊत एक वाक्य सुदैवाने त्यातल्या त्यात बरं बोलून गेले, बाकी त्यांची वाक्य कुठलेच काही आशयाला विषयाला आणि गांभीर्याला धरून नसतात. पण अचानक ते बोलून गेले सौदी अरेबियासारखा कायदा आपल्या देशात जायला पाहिजे पाहिजे ना अगदी. अहो पण सौदी अरेबियामध्ये तुम्ही जसं बायकांबद्दल अश्लाघ्य बोलताना ओपनली तुमचेसुद्धा ऑडिओ क्लिप व्हायरल झालेले आहे, तर सौदी अरेबियाला चालेल का तिथं? नाही चालणार. आपल्याच देशाचे नेता आपल्याच देशाच्या बाहेर आपल्याच देशाबद्दल काय वाटेल ते बरळून येतात आणि आपण ती कुठलीही कारवाई करत होत करत नाही. याला पण आंतरराष्ट्रीय दबाव जबाबदार आहे.
आपल्याच देशात भारत तेरे तुकडे हो इन्शाल्ला इन्शाल्लाच्या घोषणा होतात आणि अशा देशद्रोही लोकांवर कुठली कारवाई तुम्ही केली देव जाणे. अहो तिथे तर फाशी देऊन मोकळे होतील, चालणार आहे का? मग असं काय झालं की तुम्ही फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनच्या नावाने बोंबलायला मोकळे होतात सगळे पत्रकार, चाटू पत्रकार ज्यांना आपण म्हणतो ना, चाय बिस्कुटवाले आणि तुमच्यासारखेच नेते. अरे फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन म्हणजे फ्रीडमचा अर्थ आधी तुम्हाला समजतो का? फ्रीडम म्हणजे फक्त स्वातंत्र्य नसतं, स्वातंत्र्याबरोबर जबाबदारी आणि कर्तव्य पण येतात. ती आधी तुम्ही तुमच्या देशासाठी कुठली पार पाडताय आणि मग तर त्याच्यानंतर फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनबद्दल बोलावं लोकांनी. पण दुर्दैवाने काही आहे ना, आपल्याला खरी गरज होती नेत्या नाहूची, पण आपल्या देशात फक्त नेतेच जन्माला आलेले आहेत. विरोधक पण तसलेच आणि सत्ताधारीमध्ये जेव्हा काँग्रेस होतं तेव्हाही तीच गत होती, आत्ताही आपण अजूनही तेच गळचेपी धोरण अवलंबणार आहोत का? हा माझा सरळ सरळ मोदी सरकारला प्रश्न आहे. मागच्याच एका मला वाटतं आज की बात किंवा कुठल्या तरी एका चॅनलला मुलाखत देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते की दहशतवादी हल्ला झाला, पाकिस्तानने आपल्यावर हल्ला केला की आपण आंतरराष्ट्रीय ठिकाणी आपण आपली भूमिका जाऊन सांगत बसतो. कशाला तिथे जायचं, पाकिस्तानला जा की. मग आता मी तेच म्हणते, मग पाकिस्तानला जा की, कशाला आपण इकडं तिकडं फिरत बसलोय? कारण हा समूळ नाट कर केल्याशिवाय हा प्रश्न कधी मिटणारच नाहीये. कारण आत्ता पाकिस्तानची परिस्थिती अशी आहे की ते स्वतःहून आपल्यावर कधीच हल्ला करणार नाहीत. आता मुळातच का फल्लक झालेले आहेत आणि त्यांच्याकडे असे दहशतवादी तयारच होत असतात. तुम्ही किती तिथे जाऊन हल्ले करून त्या त्यांना खतम करणार आहे? कुठलेही झाड जेव्हा मुळापासून ज्याला कीड लागलेली असते ना, तेव्हा ते मुळासकट उपटलं तरच ते पूर्णपणे त्याचा नायनाट होतो. तुम्ही वरवर त्याचा उपाय करून काहीही होणार नाहीये. मी जर का माझ्या देशाच्या एखाद्या कुठल्या तरी कोपऱ्यात सुरक्षित नसेन तर मग तो प्रदेश आपल्या ताब्यात असल्याचा आपल्याला उपयोग काय आहे? आणि तिथे सुद्धा स्थानिक लोक जर का दहशतवाद्यांना खतपाणी घालून त्यांना जर का संरक्षण देत असतील, कुठला तरी लॉजिस्टिक सपोर्ट देत असतील, तर त्यांनाही देशद्रोही ठरवून अक्षरशः फाशीची शिक्षा द्या आणि ताबडतोब द्या. असलं रेंगाळायचं नाही इथे. देशाच्या बाबतीत कुठलाही पक्ष सर्वप्रथम असता कामा नाहीये. देशासाठी राष्ट्रहितच सर्वप्रथम असायला पाहिजे प्रत्येक नागरिकासाठी. पण इथं सुद्धा काही पक्षाचे नेते आणि त्यांचे चाटुगिरी करणारे कार्यकर्ते, परत याच्यावर सुद्धा राजकारण करायला आपल्या देशात कशाचीच लाज वाटत नाही. त्याच्यात सुद्धा मोदी कसे चूक आणि आम्ही कसे बरोबर, किंवा विरोधक कसे चु बरोबर होते आणि आता ह्यांना कसं काय जमत नाहीये. अरे मग पंच्याहत्तर वर्ष दोन हजार चौदाच्या आधी काँग्रेसच होतं ना, का नाही केलं मग?
इतके वर्षात त्यांचा बिमोड करायला आपल्याला जमत नसेल तर क्वेश्चन मार्क आपल्या परफॉर्मन्सवर येतोय. जेव्हा आपण तोंड वर करून सांगतो आम्ही त्यांच्यापेक्षा प्रत्येक गोष्टीत सरस आहोत, तरी ते आपल्या डोक्यावर मिरे वाटत असतील तर कुठेतरी आपल्या देशाचं चुकतंय. ते कधी आपण सुधारणार आहोत? कारण आता बास झालंय. प्रत्येक ठिकाणी हल्ले जर का होणार असतील आणि तिथे जवान आणि निरपराध नागरिकांचं जर का बळी जाणार असेल ना, तर मग निदान ह्याचं तरी गोड गुणगान तुम्ही गाऊ नका की आपण त्यांच्यापेक्षा किती सरस आहोत. सरस असू ना तर हिंमत नाही झाली पाहिजे समोरच्या माणसाची आपल्याकडे डोळे वटारून बघण्याची सुद्धा, डोळे काढून हातात द्या त्यांच्या. इतकी दहशत तुमची पाहिजे, तीच खरी अहिंसा आहे. पण दुर्दैवाने आजही आपण फक्त थोबाडीत मारून घेण्यासाठी गाल पुढे करतोय, त्याला अहिंसा म्हणत नाहीत. मी स्वतः कोणावरही हल्ला करणार नाही, पण समोरच्याचा हात रोखण्याचं धाडस माझ्याकडे असणं आणि परत तो उठण्यासाठी तो हातच शाबूत न राहणं हीच खरी अहिंसा असायला पाहिजे. ती दुर्दैवाने आपल्या राज्यकर्त्यांमध्ये आज तागायत दिसलेली नाही. एकदा कुठला तरी उरीचा हल्ला झाला म्हणून दहशतवाद पूर्णपणे मिटलाय का? तर नाही. आज परत परत त्यांच्या त्या जर का घटनांना ते खत पाणी घालत असतील तर त्याचा कायमचा बिमोड होणं गरजेचं आहे. आणि जर का सरकारची हे सगळं बेपाकपणे करायची जर का तयारी असेल तर जनतेची पण ही तयारी असायला पाहिजे की मी राष्ट्राच्या हितासाठी जो काही राष्ट्र माझा जो अध्यक्ष आहे म्हणा, मुख्य जो आहे, जो देशाच्या हितासाठी निर्णय घेणारा आहे, त्याला आम्ही शंभर टक्के साथ द्यायला समर्थ आहोत आणि आमची या देशासाठी तेवढं बलिदान देण्याची तयारी आहे, ही प्रत्येक नागरिकाची इच्छा असायला पाहिजे. म्हणूनच म्हणते की आधी देशातले जे वळवळणारे किडे आहेत ना, त्यांचा पहिला नायनाट करा. या दहशतवाद्याच्या हल्लेला परत धर्माचं रूप देऊन तिथं राजकारण करणाऱ्यांना ना त्यांची तोंड कायमची बंद करा. असलं काहीतरी गलिच्छ भाषा बोलायची नाही, तिथं राजकारण करायचं नाही. ज्या लोकांनी ते भोगलेलं आहे ते जे सांगतायत त्याच्यावरच आम्ही विश्वास ठेवणार, नेत्यांवर ठेवणार नाही. त्यांनी आपली स्वतःची जी काय मतं आहेत ना ती स्वतःच्या कार्यकर्त्यांपुढे पाजळा, इथं स सोशल मीडियामध्ये येऊन पाजळू नका. याच्यावरून तुमच्या हेतूबद्दल शंका निर्माण होते आणि दुर्दैवाने असे विरोधक आपल्या देशात आहेत, हे पण आपलं दुर्भाग्यच आहे. तेव्हा हा जर का दहशतवादाचा समूळ नायनाट करायचा असेल ना तर हे वळवळणारे किड्यांचा सुद्धा नायनाट व्हायला पाहिजे. जे देशात दहशतवाद्यांना समर्थन देत आहेत, संरक्षण देत आहेत, लॉजिस्टिक सपोर्ट देत आहेत, त्यांचा नायनाट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर धाडसाचं पाऊल उचलून आता आंतरराष्ट्रीय दबावाला बळी न पडता ठामपणे आपली भूमिका आंतरराष्ट्रीय समाजासमोर किंवा त्या मंचासमोर मांडणं गरजेचं आहे की आमच्या देशाला धोका झाला तर यापुढे आम्ही गय करणार नाही.
यासाठी जनता शंभर टक्के आपल्या देशाच्या पाठीशी आणि समर्थनासाठी उभी राहणार आहे, याबद्दल कधीच कोणाला शंका असणार नाही. कारण जो खरा भारतीय आहे तोच समर्थन देणार, यात तर काही वादच नाही. पण त्यासाठी गरज आहे सरकारने आता कुठेतरी कायमसाठीची उपाययोजना करण्याची, आणि ती करण्यासाठी जर का सरकार ठाम असेल तर एक जनता म्हणून आमचासुद्धा तुम्हाला तेवढा सपोर्ट असणार आहे. आज मी जेवढे जेवढे प्रश्न तुमच्यासाठी उपस्थित केलेले आहेत, या जनतेची मतं काय आहेत, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या एकूणच प्रश्नांबद्दल, त्याची कमेंटमध्ये तुमची उत्तरं, तुमचे जे काही मतं आहेत किंवा अनुभव असतील ते जरूर शेअर करा. आणि आजचा आपला राष्ट्रासाठीचा हा जो कठीण काळ आहे तिथं आपल्याला गरज आहे आपण एक दिलाने एक मताने आपल्या अध्यक्षाच्या, आपल्या प्रमुखाच्या पाठीशी उभं राहणं. यामध्ये विरोधक पण आले, सत्ताधारी पण आले आणि आपलं सैन्यदलसुद्धा आलं. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी गरज आहे आपल्या समर्थनाची आणि आपल्या शंभर टक्के पाठिंब्याची. तर माझा अजिबात शंका नाही की सर्व भारतीयांच्या मते आत्ता हेच कुठेतरी खदखदत असेल की कुठेतरी याच्यावरचा कायमचा उपाययोजना सरकारने आता करावी, ही एकच विनंती करून मी आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.